नमस्कार. आज आपण पाठ पाठ्यपुस्तकातील वीर बापू गायधनी हा एक उतारा वाचणार आहोत. तर प्रस्तुतचा हा जो उतारा आहे तो वीर बापूराव गायधनी स्मारक समिती नाशिक यांनी प्रकाशित केलेल्या वीर बापू गायधनी रौप्य स्मृती ग्रंथ परजीवित रक्षण यज्ञ या पुस्तकातून संकलित करून घेतला आहे. या पाठात दुसऱ्यांचे जीव वाचवण्यासाठी स्वतःचे प्राण अर्पण करणाऱ्या बापू गायधनी यांच्या साहसी आणि वीरवृत्तीचा परिचय करून दिला आहे. काही वर्षांपूर्वी नाशिक शहरात घडलेला हा प्रसंग आजही सर्वांना स्तिमित करून जाणार आहे. ती एक काळरात्र ठरली होती. दिवसभर दमून रात्रीला विसावे घेणारे जीव गाढ झोपेत असताना एकदम घणान घणान घंटा वाजू लागली. त्या घणाघाती आवाजाने रात्रीची शांतता दुभंगली. लोक खडबडून जागे झाले. काही खिडक्यांकडे धावले, काही घरातून बाहेर रस्त्यावर आले. पाहतात तो काय, समोर एक दुमजली इमारत प्रचंड आग लागली होती. त्या इमारतीत अनेक बिराडे वास्तव्याला होती. त्या इमारतीत एकच हलकल्लोळ माजला. आगीचे लोट इमारतीत आत आत शिरत होते आणि आतले लोक जीव मुठीत घेऊन बाहेर धाव घेत होते. आता अडकलेले लोक जीवाच्या आकंताने आरडाओरड करीत होते. आगीच्या ज्वाला टाळत मिळेल त्या वाटेने आपला जीव वाचवत ते रस्त्यावर धावत येत होते. खाली चौकात सोप्यात चौकाच्या सोप्यात गाईगुरे बांधलेली होती. जनावरे दाव्याला हिसके मारून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करीत होते. वरच्या मुला मजल्यावर काही मुले अडकून पडली होती. खिडकीशी येऊन ती मुले सगळी शक्ती एकवटून मदतीसाठी आकांत करत होते. त्यात एव्हाना रस्त्यावर प्रचंड गर्दी गोळा झाली होती. अग्निशमन दलाची गाडी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती, पण आगीचे प्रचंड लोळ विझवणे अशक्य होत होते. दुसऱ्या मजल्यावर अडकलेली मुले आई आई म्हणून आर्त हाक मारत होते. लोकांची हृदय करवतीने कापल्यासारखी घायाळ होत होती, पण करणार काय? कोण कोण धजणार त्या आगीत शिरायला? आगीत नवे नवे मृत्यूच्या धबाड्यातच म्हणा ना. त्या मुलांची माता बाहेर धावत आलेली होती. ती आपल्या पिलांच्या आर्त हाकेने वेडी झाली. मुलांच्या हाकेला ओ देत ती त्या आगीत शिरायला धावली. लोकांनी तिला अडवले. एकाने तर तिचा हात घट्ट पकडून तिला मागेच खेचले. ती रडत होती, ओरडत होती, वेड्यासारखी एकटक आपल्या त्या पिलांकडे केविलवाणी बघत होती. वाचवा हो माझ्या पिलांना, ती ऊर बडवत लोकांना विनवण्या करत होती. जनसमुदायाने हृदय विदीर्ण करून होत होते, पण मृत्यूला उघड्या डोळ्यांनी कवटाळण्याचे धैर्य करून त्या मुलांना वाचवायला कुणी धजेना. तेवढ्यात एक तरुण तिथे धावत आला. अग्निशामक दलाची घणान घणान आवाज करणारी संकट सूचक घटना घंटा त्याने ऐकली होती. झोप बाजूला सारून तो त्या आग लागलेल्या इमारतीकडे वेगाने आला होता. प्राणीमात्रांवर दया करावी, प्रसंगी आपले प्राण वेचून देखील इतर प्राणीमात्रांचे जीव वाचवावेत, ही भूतदया शिकवणाऱ्या आपल्या संस्कृतीचे जणू बाळकडूच तो प्याला होता. त्याने काचा कसला आणि बापूराव त्या अग्निप्रलयातून बाहेर आला. आपल्या पिल्लांना पोटाशी घेऊन ती माता बापूरावाकडे कृतज्ञतेने बघत होती. त्यांना वाचवणारा तो देवदूत जवळ येताच ती माता डोळ्यात सवे आसवे आणून डोळ्यात आसवे आणून त्याच्याकडे पाहत होती. ती माता त्या तरुणापुढे वाकणार. तोच बापू बेशुद्ध बापूराव बेशुद्ध होऊन खाली कोसळला. गर्दीतील काही लोकांनी त्याला उचलले. गर्दी हटवत दवाखान्यात नेले. बापूराव खूपच जळाला होता. त्याची शुद्ध हरपली होती. डॉक्टरांनी प्रयत्नांची शिकस्त केली, पण भयंकर जखमांनी विव्हळणाऱ्या बापूरावाला ते वाचवू शकले नाही. इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपले प्राण बापूरावने वेचले. भूतदयेवर आधारलेल्या भारतीय संस्कृतीची शान बापूरावाने राखली. बापूराव नश्वर जग सोडून गेला आणि अमर झाला. सारे नाशिक शहर हळहळले. कुणालाही कित्येक दिवस अन्न गोड लागले नाही. सगळ्या शहरालाच जणू सुतक पडले होते. लोक त्या वीराच्या बहादुरीचे पोवाडे गात होते. लोकांनी बापूराव गायधनीचे उचित स्मारक नाशकात उभारले. वीर ही बहुमानाची पदवी दिली पदवी दिली. महात्मा गांधींनी देखील हे वृत्त कळताच धन्य त्याचे माता पिता म्हणून गायधनी कुटुंबाची प्रशंसा केली. त्या वीराच्या मृत्यूने महात्माही हळ हळहळला. आत्मबलिदानाने इतरांचे जीवन वाचवणारा बापूराव गायधनी वीर बापूराव गायधनी म्हणून जनतेच्या अंतःकरणात आदराचे स्थान कायमचे मिळवून गेला. नाशिक येथे वीर बापूराव गायधनी स्मारक समितीच्या वतीने प्रतिवर्षी वीर आणि साहसी व्यक्तीला पारितोषिक देऊन त्यांचा गौरव केला जातो. धन्य भारत देश, धन्य ती भूतदया शिकवणारी भारतीय संस्कृती. धन्यवाद.